आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला शासन निर्णय हा सामान्य प्रशासन विभागाचा आहे. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत काही मार्गदर्शक सूचना या शासन निर्णयामध्ये दिलेल्या आहे. 11 मार्च 2024चा हा सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला संदर्भ आहे, ते संदर्भ आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतरची महत्त्वाची आहे ती प्रस्तावना. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाने दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी विशेष अधिवेशन घेऊन महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 एकमताने संमत केला आहे. माननीय राज्यपाल महोदयांच्या मान्यतेने दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी सदर अधिनियम अंमलात आला आहे. सदर अधिनियमाच्या कलम 5 अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गासाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशामध्ये तसेच राज्याच्या लोकसेवांमधील शासकीय व निमशासकीय सेवेत सरळ सेवा भरतीच्या पदांमध्ये 10% आरक्षण विहित करण्यात आले आहे. सन 2018चा SEBC आरक्षण अधिनियम निरसित झाल्याने व सद्यस्थितीत जात प्रमाणपत्र तसेच नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र प्राप्त होण्याबाबत राज्यातील विविध स्तरावरून तसेच माननीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालय यांच्याकडून SEBC वर्गास लागू झालेल्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्याची विनंती शासनास करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सदर प्रकरणी खालीलप्रमाणे सर्वंकष सूचना निर्गमित करण्यात येत आहे. महत्त्वाच्या अशा काही सूचना आहेत, त्या आपण व्यवस्थित समजून घेण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024च्या कलम 12 मध्ये जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्याच्या कार्यपद्धतीबाबत सविस्तर नमूद केलेले आहे. सबब मराठा समाजास सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणून जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम अधिनियम 2000 आणि महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम नियम 2012 यांच्या तरतुदी आवश्यक फेरफारांसह लागू असतील.
महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 अंतर्गत मराठा समाजास जातीचे प्रमाणपत्र सक्षम प्राधिकाऱ्यांकडून मिळण्यास पुराव्याअभावी विलंब होतो किंवा जातीचे प्रमाणपत्र देणे किंवा नाकारणे याबाबत कोणताही निर्णय न घेता दीर्घकाळ प्रकरणे प्रलंबित राहतात. त्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी अर्जदाराच्या जातीबाबत परिपूर्ण अभ्यास करून निर्णय घ्यावा व निर्णय घेण्यास टाळाटाळ होणार नाही याची दक्षता घ्यावी. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 अंतर्गत मराठा समाजात जात प्रमाणपत्र अथवा जात वैधता प्रमाणपत्राकरिता महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम नियम 2012 मध्ये विहित केलेल्या आवश्यक पुराव्यांसह अर्जदाराने यथास्थिती सक्षम प्राधिकारी, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक आहे. सदर प्रमाणपत्राकरिता अर्जदाराने उपलब्ध कागदपत्रांसह अर्ज केल्यास त्याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार सक्षम प्राधिकारी यांचा असल्याने सदर अर्ज संबंधित कार्यालयातील निमस्तरातील कर्मचाऱ्यांकडून नाकारण्यात येऊ नये. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024च्या कलम 5/2 मध्ये SEBC वर्गाच्या आरक्षणाच्या प्रयोजनासाठी उन्नत व प्रगत गटाचे तत्व लागू असेल असे नमूद आहे. याबाबत शासन परिपत्रक सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग दिनांक 25 मार्च 2013 अन्वये विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गामधील उन्नत व प्रगत व्यक्ती अथवा गट यांच्याकरिता नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र प्रदानासाठी समग्र सूचना देण्यात आल्या आहेत. त्याप्रमाणे संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णय दिनांक 16 डिसेंबर 2017 अन्वये विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील उन्नत व प्रगत व्यक्ती अथवा गट याकरिता नॉन क्रिमिलेयरसाठी उत्पन्न मर्यादा रुपये 8 लक्ष इतकी करण्यात आली आहे. याबाबतचे नियम SEBC वर्गास मराठा समाजास लागू राहतील. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांच्या आणि पदांच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधी किंवा तदनुषंगिक बाबींची तरतूद करण्यासाठी अधिनियमातील अनुच्छेद 5/2 अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC Maratha समाजास वर्गाला राखीव जागांच्या प्रयोजनाकरिता आरक्षणाच्या प्रयोजनासाठी उन्नत व प्रगत गटाचे तत्व लागू असेल आणि ज्या व्यक्ती उन्नत व प्रगत गटात मोडत नसतील फक्त अशा व्यक्तींनाच या अधिनियमातील आरक्षण उपलब्ध असेल. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाकरिता जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र तसेच याकरिता मानीव दिनांक हा इतर मागासवर्ग प्रवर्गाप्रमाणे असल्याने नॉन क्रिमिलेयर संदर्भातील कार्यपद्धती संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन परिपत्रक दिनांक 25 मार्च 2013 प्रमाणे लागू राहील. तसेच संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णय दिनांक 16 डिसेंबर 2017 अन्वये लागू करण्यात आलेली नॉन क्रिमिलेयर आर्थिक मर्यादा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC Maratha समाजास वर्गासह लागू राहील. तसेच संदर्भाधीन क्रमांक 2 अन्वये विहित केलेल्या जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्रात आवश्यक त्या सुधारणा करण्यात आल्या असून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC वर्गाकरिता प्रमाणपत्राचा नमुना सदर शासन परिपत्रकासोबतच्या परिशिष्ट अ प्रमाणे राहील. सदर शासन परिपत्रक सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व इतर मागास व बहुजन कल्याण विभाग यांच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असा अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या अगदी खाली आपल्याला परिशिष्ट अ दिसत आहे, तेही आपण यथावकाश जे आहे पाहू शकता. त्याच्यानंतर येतो तो परिशिष्ट ब चा भाग, तोही या ठिकाणी आहे पार्ट बीच्या निमित्तानं. असा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. अशाच प्रकारच्या अनेक शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.